उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन्नती अभियान वतीने वृक्षरोपण. जिल्हा परिषद व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष चंद्रकांत दादा ठाकरे उपस्थित. मरी माता मंदिरासमोर चौरा घडवून आणलेल्या त्रिशूलाची स्थापना. शेलूबाजार येथील सरपंच व बरीच गावकरी मंडळी उपस्थित. मुख्यतः महिला मंडळांचा पुढाकार. शेलूबाजार सामाजिक कार्यकर्त्या सौ तेजस्विनी काळे मॅडम यांच्या पुढाकाराने उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन्नती अभियान शेलू बाजार बचत गटाच्या वतीने वृक्षारोपण उत्सव साजरा करण्यात आला. मा मरीमाता मंदिर परिसर शेलूबाजार येथे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष श्री चंद्रकांत दादा ठाकरे यांच्या शुभहस्ते मरीमाता भक्त भजन महिला मंडळाच्या असंख्य महिलाच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी मध्य प्रदेश चौरागडावरून त्रिशूल आणलेले मरीमाता मंदिरासमोर स्थापना त्याची करण्यात आली. उपस्थित असलेले शिवभक्त गोपाल लांभाडे, गोपाल फुके, शुभम लांभाडे यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन चंद्रकांतदादा ठाकरे यांचे स्वागत केले व शिवसेनेचे उपतालुका प्रमुख रविभाऊ लांभाडे, नंदकिशोर लांभाडे, सावकार विलास भाऊ लांभाडे, सरपंच बाबाराव पवार, गोविंद वेराणे, महावीर तोडरवाल, राजू भोसले, ग्रा प सदस्य जयकुमार गुप्ता, पवन गुप्ता उपस्थित असून मरी माता भजनी मंडळाचे सदस्य कमलाबाई पडघान, अन्नपूर्णा गायके, प्रज्ञाबाई धाबेकर, नर्मदाबाई लहेकर, सीमाबाई घोडे, इंदुबाई पानभरे, प्रयागबाई गावंडे, शिवानी घाळ, शोभाबाई घोडे, पार्वतीबाई ज्योती लोकरे, सुनीता गावंडे, शारदा गावंडे, हर्षाली पानभरे, ललिता बांगडे, रुखमाबाई जुंगाडे, सोनू फुके, गीता ओरा, सुनीता पाटील, प्रीती देबरे, उमा वाघ व गावातील परगावातील असंख्य महिला भक्तमंडळ उपस्थित होत्या. सौ तेजस्विनी काळे यांनी सर्वांचे आभार मानले व कार्यक्रम संपन्न.